श्री स्वामी समर्थ, जय shankar. महाशिवरात्रीला बरेच जण शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करतात आणि ज्यांना खरंच जमत असेल त्यांनी ह्या शिवलीलामृताचं पारायण नक्की करावं, कारण हे शिवलीलामृताचं पारायण म्हणजे साक्षात महादेवांची कृपा प्राप्त करून घेण्याचं साधन आहे. महादेवांच्या या ग्रंथाचे पारायण केल्याने अनेक मनोवांछित इच्छा नक्कीच पूर्ण होतात. इतके या पारायणामध्ये सामर्थ्य आहे, कारण का साक्षात महादेव हे देवांचे देव आणि ते भोळे साम असल्याने आपल्या सगळ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. पण त्याआधी आपल्या विश्वासाची परीक्षाही ते घेतात. त्यामुळे कुठलीही सेवा करताना ती तेवढ्याच विश्वासाने आणि श्रद्धेने करायला हवी आणि त्याचबरोबर आपले कष्टही तेवढेच प्रामाणिकही असायला हवेत, तेव्हाच देव आपल्या मदतीला नक्कीच येतात आणि आपण करत असलेले हे पारायण उपाय यांना यशप्राप्तीही होत असते. शिवलीलामृताचं पारायणही 7 दिवसाचं, 3 दिवसाचं आणि हे एका दिवसातही करता येतं. शिवलीलामृतामध्ये एकूण 15 अध्याय आहेत, पण शक्यतो ह्याचे 1 ते 14 अध्याय हेच वाचले जातात. ही पोथीही अतिशय सुंदर आहे. याचं खरंच एकदा तरी पारायण करून बघावं. खूप छान फलश्रुती आहे आणि प्रत्येक अध्यायाला तितकंच महत्त्वही आहे. पण या शिवलीलामृताच्या ग्रंथातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवलीलामृतातील 11वा अध्याय. हा अध्याय इतका प्रभावी आहे की ह्या एका अध्यायाचं पठण जरी केलं तरी आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाचं पूर्ण पठण केल्याचं पुण्य प्राप्त होतं. या अध्यायाच्या वाचनाने, याचं पठणाने किंवा याची संकल्पयुक्त सेवा केल्याने आपलं गंडांतर नक्कीच टळतं आणि आपलं गंडांतर टळून आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होण्यासाठी या अध्यायाच्या पठणाने निश्चित फायदा होतो. आपल्या आयुष्यात कितीही मोठं संकट असू दे, कितीही मोठी बाधा असू दे, या अध्यायाच्या पठणाने आपल्याला त्या अडचणी, ती संकटं, त्या बाधा दूर होण्यास नक्की मदत होते. तुमचं कुठली व्यक्ती आजारी असेल किंवा स्वतः आजारी असाल तरीही आपण या ग्रंथाच्या पठणाने आपल्या त्या व्याधी दूर करण्यास नक्कीच मदत करू शकतो. किंवा आपल्या घरातील कोणी व्यक्ती असेल तिच्या नावानेही ही सेवा केल्यास त्या गोष्टीला फायदा होतो. त्यामुळे या 11व्या अध्यायाला अतिशय अतिशय महत्त्व आहे, कारण का याच 11व्या अध्यायाच्या पठणाने आपल्याला रुद्र केल्याचंही पुण्य मिळतं. कारण त्या अध्यायात म्हटलंच आहे, हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान, की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जाप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रह पीडा विघ्न, पिशाच बाधा रोग दारुण न बाधही सर्व ठाई, असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत, हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा.
याच अध्यायाच्या पठणाने आपल्याला मृत्युंजय जपाचं रुद्रानुष्ठान केल्याचं पुण्य मिळतं. सगळ्या ग्रहपीडा दूर होतात, त्या ग्रहपीडांचं विघ्नही आपल्यापासून दूर होतं, पिशाच्च बाधा आपल्यापासून दूर राहतात, सर्व रोग आपल्यापासून दूर राहतात. त्यामुळे काही नाही जमलं तरी हा अध्याय नक्की पठण करावा. आणि हा अध्याय फक्त महाशिवरात्रीला न करता आपल्या नियमित आयुष्यामध्ये रोज एकदा तरी या अध्यायाचं पठण करावं. आणि रोज नाही जमलं तर फक्त सोमवारी तरी या अध्यायाचं पठण नक्की करावं. आणि आपल्या आयुष्यात जी संकटं आहेत, जी बाधा आहेत, ज्या काही आपल्या इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी महादेवांना विनंती करावी. महादेव इतके भोळे आहेत ना की ते खरंच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात, पण त्याआधी त्या आपल्या विश्वासाची परीक्षाही घेतात. खूप काही नाही लागत त्यांना, फक्त एक तांब्या पाणी, एक बेलपत्र आणि एक पांढरं फूल आणि भस्माचं त्रिपुंड काढलं तरी हे महादेव खुश होतात, आनंदी होतात. त्यामुळे खूप साधी सोपी सेवा असते महादेवांची, कुठल्याही सेवेचा अवडंबर नाही आहे. साध्या मनाने जरी मानसपूजा त्यांची केली तरी ते प्रसन्न होतात. इतके हे सांब सदाशिव आहेत. त्यामुळे महादेवाची जेवढी सेवा करता येईल तेवढी करा, कारण का महादेव त्यांचा बोट धरून आपला प्रवास खूप छान घडवतात आणि आपल्याला आध्यात्मिक मार्गावरती चालायला खूप खूप प्रेरणा देतात. त्यामुळे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण नाही जमलं तरी या अध्यायाचं पठण नक्की करावं, कारण का याचं ताकद आणि याचं सामर्थ्य मी स्वतः अनुभवलेलं आहे. त्यामुळे नक्की सांगेल की शिवलीलामृत ग्रंथातील 11व्या अध्यायाचं पठण नक्की करा. श्रद्धा, विश्वास आणि कष्ट, कर्म तेवढेच प्रामाणिक हवे. महादेव नक्कीच मदतीला येतात. अनुभव आहे हा. श्री स्वामी समर्थ.